Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदूळाची खीर नैवेद्यासाठी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, या चमच्याच्या मापाप्रमाणे आपण येथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, हे स्वच्छ असे कापडाने पुसून घ्यायचे आणि मिक्सरमधून त्याचा रवा काढून घ्यायचा. हे बघा, मी हा मिक्सरमधून रवा काढून घेतलेला आहे. एकदम बारीक पण नाही काढायचा, असा याप्रमाणे. त्यासाठी लागणारं साहित्य, त्याला अर्धी वाटी, अर्धी किंवा पाऊण वाटी साखर घेऊ आपण आणि 1 लिटर दूध. हे बघा, दूध मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि काजू बदाम त्यात टाकण्यासाठी वेलची पावडर. चला तर मग आता आपण तांदूळाची खीर बनवूया. हे बघा, आपण कढईमध्ये तूप टाकलं आणि 4 चमचे आपण बासमती तांदूळ चांगले स्वच्छ फडक्याने पुसून आपण मिक्सरमधून त्याचा रवा काढून घेतला. आता आपण हा रवा थोड्या तुपावर आपण परतवून घेऊ. असं थोड्या तुपावर आपण थोडासा परतवून घ्यायचा. अर्धा चमचा तूप टाकायचं. आपण हे बघा 1 लिटर दूध घेतलेलं आहे. ते चांगलं दूध आपण उकळवून घेतलं. हे बघा, 1 लिटर दूध आला, आपण 4 चमचे बासमती तांदूळ घेतले आणि अर्धा लिटरची करायची असली तर 2 चमचे घ्यायचं, 2 किंवा 3 चमचे. एवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. थोडंसं मंद गॅसवरच परतवायचं आपल्याला, फुल गॅसवर नाही परतवायचं. हे बघा, आता छान मंद गॅसवर आपले तांदूळाचा हा रवा परतवून झाला आपला. आता आपण त्यात उकळलेलं दूध एकदम न घालता अगोदर थोडंसं टाकून घेऊ आपण. मग आता आपण सर्व 1 लिटर दूध आपण यात घालून घेतलं आणि असं ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही रव्याच्या, तांदूळाच्या रव्याच्या. असं एकसारखं ढवळत राहायचं आणि आपल्याला याच्यातच शिजवायचं आहे, अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. आता यातच ते 5 मिनटं शिजून झालं की मग मी तुम्हाला दाखवते.
छोट्या कढईमध्ये आपण हे ड्रायफ्रूट परतवून घेऊ. हे बदाम, काजू आणि बदाम दोघं आपण बदाम मी थोड्या वेळ भिजत घातले आणि त्याचे सालं काढून घेतले. काजू आणि बदाम हे आपण थोड्या तुपावर परतवून घेऊ. थोडे किशमिश पण टाकू आपण. हे बघा, आता आपले तांदूळ पण छान त्यात शिजलेले आहेत. तांदूळाचा रवा तो छान शिजलेला आहे. आता आपण साखर घालून घेऊ. 1 लिटरला मी अर्धी वाटी साखर टाकते आणि एक सारखं ढवळत राहायचं. आता हे आपण ड्रायफ्रूट पण टाकून घेऊ. थोड्या तुपावर परतवलेले ड्रायफ्रूट. आता आपण त्यात साखर घालून घेतली, ड्रायफ्रूट घालून घेतले. परत अजून आपण असे 2-3 मिनटं परत अजून अशी शिजवून घेऊ आपण. आता वेलची पावडर टाकूया. अशी आपण एकसारखी ढवळत राहायची, म्हणजे कसं त्याच्या तांदूळाच्या गुठळ्या पण होत नाही. आणि आपण रवा करून घेतलाय त्यामुळे ती लवकर होते. अगदी 10 मिनिटामध्ये आपली khir तयार होऊन जाते, तांदूळाची khir, आणि चवीला तर अप्रतिम लागते. हे बघा, तयार झाली आपली तांदूळाची khir. झटपट अगदी 10 मिनिटामध्ये तयार होते. आपले त्यातले तांदळाचा रवा पण छान शिजलाय. आता आपण त्यात केशर घालून घेऊ थोडंसं. केशराच्या काड्या असल्या तर टाकायच्या. हे बघा, झाली आपली तांदूळाची नैवेद्यासाठी khir. तुम्ही गौरीला बनवू शकता किंवा काही इतर सणांनाही बनवू शकता. झटपट होणारी, चवीला छान लागणारी, अप्रतिम तांदूळाची khir. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, तयार झाली आपली नैवेद्यासाठी तांदूळाची khir. अशा या माझ्या पद्धतीने झटपट होणारी तांदूळाची khir बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.